समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
की ग्रामपंचायत कंडारीमध्ये जे काही दिव्यांग लोकांना जे पंधरा आयुक्तमधून आलेले दोन लाख वीस हजार रुपये ते अजून आमच्या मानधनमध्ये काही भेटले नाही आहे. हरवर्षी पाच टक्के निधी जो भेटतो, घरपट्टी, पाणीपट्टी माफीची सवलताची ती निधी भेटतो, ती आम्हाला भेटलीच नाही. ग्रामसेवक म्हणतात की आचारसंहिता चालू आहे. ज्या टायमाला पंधरा आयुक्ताचा हे लाभ भेटत होता त्या टायमाला आचारसंहिता काही नव्हती, मग आता कशी आचारसंहिता आहे? शेवटचं आम्ही एक टायमाला निवेदन देणार आहे. आणि याच्यावर आमचा कधी काही आम्हाला लाभ नाही भेटला तर आम्ही एक दिवसाचं उपोषण उपोषण पंचायत समिती भुसावळ इथे करणार आहोत. प्रश्न असं बोलणार आहे मी की ग्रामपंचायत कंडारीमध्ये जे काही दिव्यांग लोकांना जे काही दिव्यांग लोकांना जे लाभ भेटणार होता दोन हजार सतरा अठरामध्ये ते अजून काही भेटला नाही आहे. तसे घरपट्टी, पाणीपट्टी, पाच टक्के आरक्षण, तसेच जे पंधरा आयुक्तमधून आलेले दोन लाख वीस हजार रुपये ते अजून आमच्या मानधनमध्ये काही भेटले नाही आहे. अजून आम्ही वारंवार सरपंच व ग्रामसेवक यांना वारंवार जाऊन आम्ही अर्जी टाकूनही आमचं काही प्रश्नाचे उत्तर भेटले नाही आहे. सरपंच म्हणतात की होईल होईल, ग्राम ग्रामसेवक म्हणतात की आचारसंहिता चालू आहे. ज्या टायमाला पंधरा आयुक्ताचा हे लाभ भेटत होता त्या टायमाला ग आचारसंहिता काही नव्हती, मग आता कशी आचारसंहिता आहे? अ- अजून दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जे काही लाभ अपंग लोकांना आले आहे या गेले आहे तर त्याचा आम्हाला माहितीचा आधी माहिती प- पाहिजे. सतरा अठरापासून दिव्यांग मंत्रिमंडळातून जे काही सुविधा प्राप्त झाली सरकारी ते आम्हाला अजून भेटलेल्या नाही आहे. अजून जे आमचे अपंग बांधव आहे ते असे व वंचित आहे या लाभापासून. आणि ग्रामपंचायत कंडारी येथील वारंवार आम्ही ते आम्हाला तारीखो तारीख देतात आहे. जसे का हे दिले त्यांनी आम्हाला की हे जसं दिले त्यांनी आम्हाला हे लिहून की आचारसंहिता चालू आहे, हे चालू आहे. अजून वारंवार हे आचारसंहिताचा आम्हाला हे उल्लेख करतात. तर पंधरा आयुक्तामध्ये आचारसंहिता काय आला आहे? आणि दुसरी गोष्ट अशी, आता हे घरपट्टी पाणीपट्टीचं बी आम्ही टाकलेलं आहे. आता सदर कधी आम्हाला नाही भेटला नाही तर आम्ही प पंचायत समिती व्हिडिओ तसंच सी ओवर कलेक्टरकडे जायचे धाव घेऊ. आता ही ॲप्लिकेशन आता आम्ही आता ग्रामपंचायत कंडारीमध्ये देणार आहोत पंचायत समिती. याच्यावर कधी आमच्या गोष्टीवर उल्लेख नाही भेटला तर आम्ही जळगाव सी ओ अजून कलेक्टरकडे जाण्याची मागणी करू. जे आमचे दिव्यांग मंत्रिमंडळातून जो आमचा विभाग आहे तिथून सगळे योजना लागू होता, पण कंडारी गावामध्ये काही योजना लागू होत नाही. सरपंच अप्पा हे जे आम्हाला वारंवार फिरवता, हे काय फिरवता? आणि जे आमचे जे आले आहे पंधरा आयुक्तामधून निधी ते आहे का नाही हे बी आम्हाला माहीत नाही. आणि जे काही दोन हजार वीस चोवीसमध्ये जे कालावधीमध्ये जे काही दिव्यांग लोकांना आलेले योजना त्याची आम्ही माहिती घेऊ, त्याची आम्ही सविस्तर माहिती घेऊ. आप्पा आम्हाला फक्त फिरू वारंवार फिरवत राहतात. अजून सगळे आमचे जे दिव्यांग आहे त्यांनी सगळ्यांचं म्हणजे कसं येऊन इथे फार त्यांचे सहभागी झाले.
साधारण किती निधी ग्रामपंचायतला आला तुम्हाला काय माहिती आहे का?
आम्हाला ग्रामपंचायत आता जसं माहीत होती दोन लाख वीस हजार अशी निधी आलेली आहे, ते पंधरा आयुक्तामधून आलेली आहे. तर आमचं म्हणणं आहे ते पंधरा आयुक्ताची निधी ते आम्हाला भेटणार आहे, इथं आम्हाला भेटणार आहे.
हं.
पण हरवर्षी पाच टक्के निधी, हरवर्षी पाच टक्के निधी जो भेटतो घरपट्टी पाणीपट्टी माफीची सवलताची ती निधी भेटतो, ती आम्हाला भेटलीच नाही. दोन हजार सतरा अठरापासून लागू आहे ते अपंग विभाग मंत्रिमंडळ इथून लागू झाले असूनही आमच्या ग्रामपंचायत आम्ही वंचित आहोत, ते काय भेटत नाही,
म्हणजे आजपर्यंत एकही लाभ तुम्हाला दोन हजार सतरा पासून भेटलेला नाहीये.
नाही भेटलाच नाही. आणि कंडारी ग्रामपंचायत इथे भेटलाच नाही, आणि अदरवाईज सगळ्यांकडे भेटला आहे, पण कंडारी ग्रामपंचायतमध्ये आम्हाला अजूनही निधी भेटला नाही.
माझा एक प्रश्न आहे, कंडारी ग्रामपंचायत या शिवारामध्ये भागामध्ये किती दिव्यांग बांधव आहे?
हे पहा, कंडारी ग्रामपंचायत भागामध्ये कमस कम कंडारी झेटीएस इतर पूर्ण याच्यामध्ये कम से कम सत्तर ते पंच्याहत्तर असेल, जास्तीच असेल, कमी नाही. पण आता एवढं तर कसं कसं ते सांगू शकत नाही आपण. संपूर्ण विषयाला धरून आम्ही सोमवारी ग्रामपंचायतला एक पंचायत समिती सी ओ कलेक्टर हे शेवटचं आम्ही एक टायमाला निवेदन देणार आहे. आणि याच्यावर आमचा कधी काही आम्हाला लाभ नाही भेटला तर आम्ही एक दिवसाचं उपोषण उपोषण अ, पंचायत समिती भुसावळ इथे करणार आहोत.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.